जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज कोरेगाव जिल्हा सातारा येथे सालाबादप्रमाणे अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर कोरेगावचे हिंद केसरी मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या या कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर देखील आला होता. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या या कोरेगाव हिंद केसरी मैदानामध्ये बकासूरच्या व मथुरच्या सेमीला live अडकले, त्यामुळे बकासूर व मथुर सेमी पास झाले की नाही हा प्रश्न आपल्यापैकी सर्वांनाच पडला आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया नक्की बकासूर व मथुर सेमी पास झाले की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलदादा पाटील यांचा मथुर व शाकीर पठाण यांचा राजा सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक दोनमध्ये पळून सेमी पास केली आहे. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ धुमाई यांच्या दशम हिंदकेसरी बकासूरने व मुरुमकरांच्या सुंदरने सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमधून पळून सेमी पास केली आहे. तर मित्रांनो, बकासूर व मथुर फायनलसाठी पात्र झाले आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.